हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S साठी Eligible Criteria हा खाली करण्यात आलेला आहे. अगोदर किती होता आणि आता किती आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर होता, इलिजिबल नव्हते ते विद्यार्थी बी एम एस आणि बी एच एम एस साठी, अशा विद्यार्थ्यांनी बी पी टी एसला ॲडमिशन घेतलं होतं, अशा विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, आता ते इलिजिबल झालेले आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना बी एम एस करायचं आहे ते विद्यार्थी अदर स्टेटला म्हणजेच कर्नाटका किंवा एम पीला आता जाऊ शकतात. त्यांना ओव्हरऑल बजेट किती पडेल आपण ते डिस्कस करणार आहोत. Eligible Criteria काय आहे आपण ते पाहणार आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बी एम एसचं ॲडमिशन करायचं असेल तर एक्झॅक्टली प्रोसेस काय आहे आपण ते स्टेप बाय स्टेप थोडक्यात पाहू. ठीक आहे. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S पंच्याऐंशी टक्के क्वालिफाईंग क्रायटेरिया हा खाली करण्यात आलेला आहे, खाली आलेला आहे. ठीक आहे. यानंतर पहिल्यांदा किती होता ते देखील तुम्हाला शेअर करेल आणि आता किती आलेला आहे म्हणजे किती मार्कांनी खाली आलेला आहे ते तुम्हाला ऑटोमॅटिक समजेल. त्यानंतर नवीन रजिस्ट्रेशन करायचे का नाही B M S B H M S साठी, नवीन रजिस्ट्रेशन करावे लागतात का, कारण की त्या विद्यार्थ्यांनी बी पी टी एस साठी केलं होतं पण आता करावं लागतात का. आणि त्यानंतर अदर स्टेट आणि महाराष्ट्र स्टेटसाठी ॲडमिशनसाठी प्रोसेस काय आहे, आता जे विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत त्यांना प्रोसेस काय आहे आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ठीक आहे. सो गाईज, बारा अकरा दोन हजार चोवीस ला नोटीस आलेली आहे. बारा अकरा दोन हजार चोवीस ला नोटीस आलेली आहे. जे जो Eligible Criteria आहे ना तो खाली करण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे खाली घेण्यात आलेला आहे. आता अगोदरचा क्रायटेरिया पाहू आणि नंतर आताचा क्रायटेरिया पाहू. ठीक आहे गाईज, अगोदर आहे ना Eligible Criteria किती होता? ओपन आणि ईडब्ल्यू एस साठी, ओपन आणि ईडब्ल्यू एस साठी एकशे बासष्ट होता. आता जी आपली अगोदरची जी काउन्सिलिंग प्रोसेस चालू होती दोन हजार चोवीस ची, त्यासाठी एकशे बासष्ट होता. ओबीसी सेंट्रल लिस्ट म्हणजे V J N T one N T twenty three S E B C आणि त्यानंतर एस सी आणि एस टी साठी किती होता? एकशे सत्तावीस हा होता अगोदर. आणि आता किती आलेला आहे, किती खाली आलेला आहे ते तुम्ही पहा. सो गाईज, आता किती आलेला आहे qualifying criteria, eligible criteria? Open आणि ईडब्ल्यू एस साठी एकशे सत्तावीस, ओपन आणि ईडब्ल्यू एस साठी एकशे सत्तावीस हा Eligible Criteria आलेला आहे. प्लस ओबीसी सेंट्रल लिस्ट म्हणजे आपली V J N T one N T twenty three आणि एस टी, एस सी आणि एस टी साठी एकशे पाच मार्कांनी म्हणजे एकशे पाच हा Eligible Criteria आहे. आलं लक्षात? तुम्हाला समजला Eligible Criteria कसा आहे? ठीक आहे. आता यानंतर यानंतर आपण काय पाहणार आहोत, महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि बी एच एम एस साठी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचे असतील तर ते विद्यार्थी कोणत्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेता येतील? आता ज्या विद्यार्थ्यांना एकशे सत्तावीसच्या पुढे मार्क आहेत ओबीसी आणि सॉरी ओपन आणि ईडब्ल्यू एस असे विद्यार्थी घेऊ शकतात. म्हणजे एकशे बासष्टच्या आतले विद्यार्थी, एकशे बासष्ट ते एकशे सदुसष्ट, एकशे सत्तावीसच्या आतले ओपन आणि ईडब्ल्यू एस चे विद्यार्थी आणि एकशे पाच प्लस म्हणजे एकशे पाच प्लस म्हणजेच एकशे सत्तावीस ते एकशे पाचच्या आतले विद्यार्थी, एस सी एस टी जी काय आपली कॅटेगरी आहे त्याची, ते विद्यार्थी B M S B H M S साठी महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन घेऊ शकतात. आलं लक्षात? ठीक आहे. आता वन बाय वन पहा guys. Other state other state Karnataka, Bhopal, Tamil Nadu आणि ईटीसी जे बाकीचे स्टेट आहेत तुम्हाला त्या ठिकाणी बीएमएस घ्यायचं असेल तर त्या. आता यासाठी आहे ना रूल्स आहेत. महाराष्ट्रासाठी तुम्हाला समजलं प्रॉब्लेम काय नाहीये, पण अदर स्टेटसाठी जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल बीएमएस ला तर ते रूल्स काय आहेत ते पहा तुम्ही. ठीक आहे. फर्स्ट गाईज, अदर स्टेटसाठी Eligible Criteria काय आहे? एकशे सत्तावीसच राहणार, एकशे सत्तावीसच, कारण की ऑल कॅटेगरी. आता तुमची ही कॅटेगरी जरी असेल एकशे पाच जरी म्हणत असाल, पण तुम्ही अदर स्टेटला ओपन मधून जाणार, म्हणजे ओपनचा किती आहे एक साधारणतः एकशे सत्तावीस Eligible Criteria आहे. म्हणजे तुम्हाला एकशे सत्तावीसच्या पुढे, एकशे सत्तावीस किंवा त्याच्या पुढचे जे विद्यार्थी असतील ते अदर स्टेटला बीएमएस साठी इलिजिबल आहे, त्याच्या खालचे विद्यार्थी नाहीयेत. फर्स्ट हे क्लिअर झालं. त्यानंतर दुसरं काय आहे, अदर स्टेटला ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला ग्रुपिंग पाहिजे. ग्रुपिंग म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री बायो तुमचे एकशे पन्नास मार्क पाहिजेत. फिजिक्स केमिस्ट्री बायोसाठी एकशे पन्नास अदर स्टेटला. महाराष्ट्रामध्ये तुमचे कमी असले तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही, कारण की महाराष्ट्राला ज्या त्या कॅटेगरीनुसार कमी राहतो. पण ओपनसाठी तुम्हाला आहे ना एकशे पन्नास ग्रुपिंगचा क्रायटेरिया लागणार. जर तुमचे हे असतील, हे दोन असतील तर तुम्ही अदर स्टेटमध्ये बीएमएस घेऊ शकतात. ठीक आहे, आलं लक्षात. त्यानंतर गाईज, कर्नाटकामध्ये बीएमएस चे बजेट आहे ना सतरा ते बावीस लाख आहे. सतरा ते बावीस लाख आहे कर्नाटकमध्ये बजेट. यामध्ये हॉस्टेल आणि मेस आली. पण हे तुम्हाला कसं डिपेंडिंग तुमच्या डिस्कशन वरती असणार. तुमच्या डिस्कशन वरती तुम्हाला पंधराचं पण पॅकेज भेटेल, सोळाचं पण भेटेल, सतराचं पण भेटेल, अठराचं पण भेटेल. आलं लक्षात? ठीक आहे, समजलं. त्यानंतर गाईज, भोपाळचं जे बजेट आहे ना बीएमएस साठी ते पंधरा ते अठरा लाख आहे. पंधरा ते अठरा lakh same depending your discussion. तुम्ही जे डिस्कशन करतात कॉलेज सोबत किंवा तुमच्या एजंट सोबत त्याच्यावरती तुमचं सर्व डिपेंडिंग आहे. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर गाईज पुढचा महाराष्ट्रामध्ये पुढचा टॉपिक हा, महाराष्ट्रामध्ये स्टेट स्टेट कोट्यामध्ये तुम्हाला आहे ना ऍडमिशन घ्यायचं असेल बीएमएस आणि बीएचएमएस साठी तर फक्त तुम्हाला दोनच पर्याय आहेत. एक आहे मॅनेजमेंट म्हणजे कॉलेजला ओळखीने बोलणे आणि दुसरा आहे I Q, तीन टाइम फीस नुसार. हे दोनच तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी पर्याय आहेत. जरी Eligible Criteria खाली आला असेल तुम्ही मेरिट प्रमाणे लागू शकणार नाहीयेत. आताच क्लिअर करतो, तुम्हाला घ्यायचं असेल तर या दोन पर्यायांमधूनच ऍडमिशन घ्यावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर गाईज फर्स्ट हा, आता आता तुम्ही म्हणलात सर ओके आता Eligible Criteria खाली आलेला आहे, आता नवीन रजिस्ट्रेशन करावं लागेल का? आता हे पहा, गाईज, या ठिकाणी नवीन रजिस्ट्रेशन करायची गरज नाहीये तुम्हाला, नवीन रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. फक्त तुम्हाला आय क्यूचं पेमेंट करावं लागेल. तुम्ही मॅनेजमेंटनं करत असाल किंवा आय क्यूने, तुम्हाला आय क्यूचं पेमेंट करावं लागेल, जे की पाच ते सहा हजार असेल, तुम्हाला ते पेमेंट करावं लागेल. ठीक आहे, आता त्याची डेट लवकरच येईल, ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. ठीक आहे, त्यानंतर दुसरं, जर तुम्ही आता एलिजिबल होतात, जर तुम्ही एलिजिबल होतात म्हणून तुम्ही काही विद्यार्थ्यांनी आहे ना बीपीटीएस साठी ऍडमिशन घेतलेले आहे, बीपीटीएस साठी ऍडमिशन घेतलेलं आहे. ओके, बीपीटीएस साठी ऍडमिशन घेतलेलं आहे. पण गाईज, बीपीटीएस ची सीट कॅन्सल करण्याच्या अगोदर, बीपीटीएस ची सीट कॅन्सल करण्याच्या अगोदर तुम्ही आहे ना तुम्हाला ज्या ठिकाणी बीएमएस किंवा BHMS करायचंय मॅनेजमेंटनं किंवा आयक्यूनं, ते तुम्हाला क्लिअर करा बजेटमध्ये. जर ते तुमचं ओके असेल, तुमचं ते कन्फर्म असेल, आपल्याला BAMS BHMS करायचं आहे, आपलं बजेट आहे, आपण करू शकतो, तरच बीपीटीएसचं ऍडमिशन कॅन्सल करा. अदरवाईज बीपीटीची सीट सोडू नका, नाहीतर मग रिपीट शिवाय तुम्हाला पर्याय नाही. आलं लक्षात? ठीक आहे. आता काही काही नोट्स आहेत, काही नोट्स आहेत ते क्लिअर करतो थोडक्यात. Okay, first B M S B H M S महाराष्ट्रामध्ये तुम्ही आहे ना अगोदर कॉलेजला डिस्कस करा. ज्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे बीएमएस किंवा BHMS, त्या कॉलेजला तुम्ही पहिल्यांदा डिस्कस करा. ते जर म्हणत आहेत तुम्हाला या बजेटमध्ये तुम्हाला ऍडमिशन देतो आम्ही, तुम्ही घ्या, आणि तुम्ही ॲग्री झालात तर तुम्ही ऍडमिशन घ्यायचं डिसिजन घ्या, तुम्ही ऍडमिशन घ्या, बीपीटीएस ची सीट कॅन्सल करा. ठीक आहे. त्यानंतर सो गाईज, आपला शेवटचा टॉपिक काय आहे, नोट काय, शेवटची नोट काय आहे, काउन्सिलिंगची प्रोसेस ही एक साधारणतः डिसेंबरपर्यंत जाऊ शकते. काउन्सिलिंगची प्रोसेस ही साधारणतः डिसेंबरपर्यंत जाऊ शकते. आलं लक्षात? कारण की या सिनारिओमुळे. ठीक आहे. आता गाईज पुढचा, पुढची नोट पहा. पुढची नोट काय आहे, पुढचा जो व्हिडिओ आहे ना, पुढचा जो व्हिडिओ आहे ना तो स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू च्या कट ऑफ बद्दल आहे. स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू च्या कट ऑफ बद्दल. आलं लक्षात? ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करा. कॉल जर केला तर उचलण्यात नाही आला तर मेसेज करा. तुम्ही काय विचारायचं वगैरे असेल, कोणतेही डिटेल्स असतील, कारण की एक साधारणतः शेवटचा टप्पा राहिलेला आहे. तर आपलं चॅनल मात्र सबस्क्राईब करा आणि लाईक्स करा आणि शेअर करा गरजू विद्यार्थ्यांना. ठीक आहे, आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.